नमस्कार मंडळी, उद्या म्हणजेच मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी नवरात्रीचा सहावा दिवस दुर्गादेवीचे स्वरूप माता कात्यायनीला समर्पित आहे. कात्यायनी देवीचं रूप कसं आहे हे सांगायचं झालं तर माता राणीचे रूप अतिशय भव्य आणि तेजस्वी आहे. आईला चार हात असून आईचे वाहन सिंह आहे. आता जाणून घेऊया सहाव्या दिवसाची म्हणजेच कात्यायनी देवीची पूजा पद्धत तसेच प्रसाद आणि मंत्र. कात्यायनी देवीची पूजाविधी म्हणजे सकाळी लवकर उठावे, आंघोळ वगैरे आटपून स्वच्छ कपडे घालावेत. मातेच्या मूर्तीला शुद्ध पाण्याने किंवा गंगाजलाने स्नान घालावे. आईला पिवळ्या रंगाचे कपडे अर्पण करावेत. आंघोळीनंतर आईला फुले अर्पण करावीत, कुंकू लावावे. आईला 5 प्रकारची फळे आणि मिठाई अर्पण करा. माता कात्यायनीला मध अर्पण करा. माता कात्यायनीचे अधिकाधिक ध्यान करा. आईची आरतीही करावी. पूजेचे महत्त्व सांगायचे झाले तर धार्मिक मान्यतेनुसार माता कात्यायनीची पूजा केल्याने वैवाहिक जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. माता कात्यायनीची उपासना केल्याने कुंडलीत बृहस्पती बलवान होतो. माता कात्यायनीला मध अर्पण केल्याने सुंदर रूप येते. माता कात्यायनीची पूजा अर्चा केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते, शत्रूंचे भय संपते. माता कात्यायनीच्या कृपेने आरोग्याशी संबंधित समस्यापासूनही सुटका मिळते. तर अशा वेगवेगळे आपल्याला मनोवांछित मनोकामना पूर्ण करण्यासाठी माता कात्यायनीची पूजा नक्की करा. माता कात्यायनीचा मंत्र ओम देवी कात्यायनाय नमः. स्तुती मंत्र या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.